आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. सिंधुदुर्गातील कुडाळ तालुक्यातील माणगाव तळीवाडी येथील एक धक्कादायक वास्तव. पारधी कुटुंब दशकेभर चिखलातून प्रवासाला मजबूर. सिंधुदुर्गात प्रशासनाचा विकास कुठं झोपलाय? दोनच घरे पण समस्या महासागरा एवढी. गुडघाभर चिखल, चारी बाजूला जंगल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माणगाव तळीवाडी येथील दोन पारधी कुटुंबाचा जीवघेणा प्रवास सुरूच. मुलांच्या शिक्षक शिक्षणाला धक्का, आजारींच्या जीवाशी खेळ. माणगाव तळवाडीतील पारधी कुटुंब रस्त्याविना अडकलं. पिढ्यानपिढ्या चिखलातून प्रवास, चहूबाजूला जंगल, साप, सरडे, जंगली प्राणी आणि गुडघाभर चिखल अशी पारधी कुटुंबाची धक्कादायक कहाणी पाहूयात महादूत न्यूज चॅनलचा स्पेशल रिपोर्ट. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील माणगाव तळवाडी इथं पारधी समाजातील दोन कुटुंबीय गेली अनेक वर्ष अक्षरशः गुडघाभर चिखलातून वाट काढत जीवन जगतायत. या कुटुंबाची एकूण घरे दोन असून लहान मुले रोज शाळेत जाण्यासाठी चिखल व पाण्यातून सरपटत जातात, तर आजारी माणसांना डॉक्टरकडे नेताना नातेवाईकांना जीवाची जोखीम पत्करून आटापिटा करावा लागतो. चारही बाजूला जंगल, वन्य प्राणी, साप, सरपटणारे जीव यांचा सामना करत या दोन पारधी कुटुंबियांचा जीवन प्रवास म्हणजे एक धक्कादायक संघर्ष कथा ठरली आहे. पूर्वजांपासून ही कुटुंब याच ठिकाणी वास्तव्यात आहेत, पण आजपर्यंत त्यांना जाण्यासाठी योग्य रस्ता उपलब्ध झालेला नाही. गावात मूलभूत सुविधांचा पूर्णतः अभाव असल्यानं लहान मुलांच्या शिक्षणासह दैनंदिन जीवन संकटात आलंय. जीवन मरणाचा खेळ करत हे कुटुंब गुडघ्यापर्यंत चिखलातून वाट काढणं हाच पर्याय म्हणून जगत आहे. या गंभीर वास्तवकडे व प्रशासन प्रशासनाचं लक्षच वेधत कुटुंबियांनी तात्काळ पालकमंत्री नितेश राणे यांनी या दोन कुटुंबांना न्याय द्यावा, तसेच जाण्या येण्यायोग्य रस्ता तातडीनं करून द्यावा अशी जोरदार मागणी केली आहे.
माझे नाव तन्वी नंदकिशोर पारधी. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. मी या वाटेने शाळेत जाते. तर मी त्या मला धोप म्हणजे त्या गुडघ्याच्या वरती चिखल जातो आणि पाऊस लागला की पाणी आलं की मला मी श शाळेला सुट्टी घेते. आणि आताच माझी आई इथे पडली, त्यामुळे मला मला मी शाळेत ह्या वाटेने जाते आणि मी जेव्हा पाऊस आणि चिखल जातो तेव्हा पाणी येते तेव्हा मी शाळेला सुट्टी आणि घेते. माझ्या लाडक्या पालकमंत्र्यांना ही विनंती आहे, आमच्या कुटुंबावर बघून तरी आम्हाला पायवाट द्यावी.
अ, नमस्कार, मी अ, निधी पारधी, निधी नंदकिशोर पारधी आणि आमची ही चिखलाची वाड आहे. तेव्हा मी अ, आम्हाला इकडे अ, शाळेत जायला मुलांना खूप पंचायती होते. मी या मुलांना शाळेत उचलून घेऊन अ, तिथे पडते सुद्धा वाटेत आणि अ, त्यामुळे अ, आणि अ, आमच्या म्हणजे पावसामध्ये भरपूर एवढ्या गळ्यापर्यंत तिकडे मध्ये पाणी येतं, त्यामुळे मुलांना शाळेत जायला येत नाही, आजारी माणसांना डॉक्टरकडे पण जायला येत नाही, त्यामुळे सगळे आमचे वांदे. त्यामुळे आम्ही शाळेतल्या मुलांना सुद्धा घरी ठेवतो आणि अ, त्यामुळे माझी पालकमंत्र्यांना ही विनंती आहे की त्या त्यांनी आमच्या सगळ्या कुटुंबावर, दोन घरांच्या कुटुंबावर बघून त्यांनी आम्हाला अ, सहाय्य करावं.
माझं नाव गोपाळ विठ्ठल पारधी. आता ही वाट आमची एकदम एकदम कंडम झाली आहे. रहदारी आमका जाता येत नाही आणि शाळेतली मुलं पण तशी पडतात आणि आम्हाला <clears throat> चतुर्थीला बाजार बिजार हो मिळत नाही, तर आम्हाला वाट दुरुस्ती करून द्यायची, पायवाट तरी करून द्यायची.